बजरंग स्टार रामवाडी होळी महोत्सव 2025 या कार्यक्रमाला खास करून महिलांची उपस्थिती खूप मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. हे ठिकाण त्रिवेणी संगम असून आपल्या सर्वांच्या दुःखांचे दहन होवो अशी प्रार्थना नगरसेवक निवृत्ती पाटील यांनी होळी मातेच्या चरणी केली. बजरंग स्टार रामवाडी होळी महोत्सव 2025 खेळ पैठणीचा कार्यक्रम शेकडो महिलांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बजरंग स्टार रामवाडी मंडळातर्फे होळी महोत्सवानिमित्त दरवर्षी खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यावेळी खेळ पैठणीच्या कार्यक्रमासाठी पैठणी सामाजिक कार्यकर्ते लीना विजय म्हात्रे व लकी ड्रॉसाठी 5 किलो गोड तेलाचा डब्बा व 5 किलो साखर बजरंग किराणा स्टोर रामवाडीचे मालक राम पाटील यांच्याकडून देण्यात आली. बजरंग स्टार रामवाडी आयोजित खेळ पैठणीच्या कार्यक्रमात पैठणीची मानकरी ठरली ललिता राकेश पाटील, तर लकी ड्रॉमध्ये ऐश्वर्या कदम विजेत्या झाल्या. खेळ पैठणीच्या कार्यक्रमासाठी पेण तालुक्यातील रावे गावचे सुप्रसिद्ध होम मिनिस्टर कलाकार अक्षय जनार्दन पाटील यांना बोलविण्यात आले होते. त्यांनी हसत खेळत सुंदर प्रकारे कार्यक्रमात रंगत आणून महिलांसह पाहुण्यांची व प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी पैठणीच्या मानकरी ठरलेल्या ललिता पाटील यांना पत्रकार विनायक पाटील व मान्यवरांच्या हस्ते पैठणी देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी लहान मुलांचा संगीत खुर्चीचा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच जी मुले मुली कार्यक्रमाला उपस्थित होते त्या सर्वांना पेन देण्यात आले. या कार्यक्रमाकरिता नगरसेवक निवृत्ती पाटील, माजी नगरसेवक प्रकाश रामाणे, सामाजिक कार्यकर्त्या लीना म्हात्रे, HDFC बँकेचे मॅनेजर योगेंद्र कुमार, गजानन पाटील, अंकुश गुरुजी, मारुती पाटील, धनाजी नाईक, कैलास नाईक, मिलिंद सुर्वे, तानाजी सुर्वे, बाळकृष्ण म्हात्रे, प्रसन्न पाटील, राजू मेढेकर, मोसीन मोगल आदींसह मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांना गुलाबाच्या झाडाचे रोप देऊन सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी बजरंग स्टार मंडळाच्या सर्व सदस्यांनी खूप मेहनत घेतली. Janoday करिता विनायक पाटील, पेण.